फॅमिलीसोबत शुद्ध शाकाहारी चवदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा. फॅमिलीसाठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था, पार्टीसाठी एसी हॉल, चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही. आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग, भास्कर वस्तीजवळ, दत्त मंदिरासमोर, येसगाव, तालुका कोपरगाव. प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके. भारतीय जनता पार्टी व मित्रपक्षाचे सरकार स्थापन होऊन तिसऱ्यांदा नरेंद्र modi यांनी देशाचे पंतप्रधान म्हणून शपथ घेताच कोपरगाव शहरात मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. शहरातील सावरकर चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर आंबेडकर स्मारक ते हेडगेवार चौक पर्यंत ढोल ताशांच्या गजरात व फटाक्यांची आतिषबाजी करत मिरवणुकीद्वारे मिठाईचं वाटप करण्यात आलंय. यावेळी माननीय विजयराव वहाडणे, ॲडव्होकेट जयंत जोशी, bhajapa जिल्हा उपाध्यक्ष विनायक गायकवाड, प्रभाकरजी वाणी, चेतन खुबानी, विनीत वाडेकर, योगेश वाणी, वसंत जाधव, सुरेश कांगुणे, मनोहर कृष्णानी, विजय जोशी, नंदकुमार जोशी, प्रकाश सवई, अनिल वायखिंडे, किरण थोरात, गणेश वाणी, सादिक शेख, राजेंद्र खैरे, संजय कानडे, घोडके सर, किरण पारीख, सतीश चव्हाण, संदीप गवुल, निलेश साळुंके आदी अनेक कार्यकर्ते या आनंदोत्सवात सहभागी झाले होते. nirbhid kopargaon news, Yogesh Dokhe, Kopargaon. आता डॉक्टर व इंजिनियर होण्याचे तुमचे स्वप्न साकार होणार आत्मा मालिकमध्ये, कारण आत्मा मालिक पॅटर्नमध्ये एका छताखाली मिळते आहे कोचिंग, निवास, ध्यान, भोजन, अभ्यासिका, अद्ययावत जिम, स्विमिंग पूल व खेळासाठी भव्य क्रीडांगणे. NEET, I I T, J E E Mains and advance, M H T, C E T या सर्व परीक्षांची तयारी करून घेणारे सर्वोत्कृष्ट संकुल. इयत्ता अकरावी व बारावीसाठी स्टेट बोर्ड आणि C B S E board, उत्कृष्ट निकालांची परंपरा. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपण अवश्य भेट द्या आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुलाचे आत्मा मालिक ज्युनियर कॉलेज, मुक्काम पोस्ट कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, तालुका कोपरगाव, जिल्हा अहमदनगर.